नमस्कार, मी कल्पेशराज कुबल, मटाकट्टावर तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत तुम्ही बघू शकता फ्रेममध्ये कोण आहे, भाऊ आहेत आपल्या सर्वांचे लाडके द रितेश देशमुख. नमस्कार.
नमस्कार.
मला खरं तर हा इंटरव्ह्यू दोन दिवसाआधी करायला आवडला असता, तीन जानेवारी दोन हजार तीन.
का? आहा! तुम्हाला दिवस आठवतो.
काय मेमरी आहे तीन जानेवारी दोन हजार तीनची?
नाही, तीन जानेवारी मला वाटतं की ह्या फील्डमध्ये जी माझी सुरुवात होती ती तीन जानेवारी दोन हजार तीनला झाली. तुझे मेरी कसम हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि मला वाटतं की त्या तारखेमुळे मी आज ही तारीख पाहू शकतोय.
पण या सगळ्या आज जो तीन तारखेला जो प्रवास सुरू झालेला, आज दोन हजार सव्वीसपर्यंत आज तुम्ही प्रवास सुरू केला आणि यापुढे असं सुरू राहणार आहे. हे जे बिग बॉस तुम्ही गेल्या वर्षी होस्ट केलं, त्या बिग बॉसने तुम्हाला काय दिलं असं वाटतं?
काय की मला वाटतं की मराठी प्रेक्षकांनी मला खरंच भरभरून प्रेम दिलं आहे आणि मला नेहमीच असं वाटलं होतं की मराठी प्रेक्षक त्यांच्या मनाचा मोठेपणा ठेवून मला ते घरातली एक व्यक्ती मानतात आणि हे मोठ्या पडद्यावरून झालं होतं काम. परंतु बिग बॉस ते टी व्हीवर असेल किंवा मोबाईलवर पाहिलं असेल, हे जे त्यांच्या घराघरामध्ये जाय जाण्याची संधी मला मिळाली आणि तिथून जे प्रेम मिळालं ते ती एक वेगळी भावना होती माझ्यासाठी.
म्हणजे हे तुम्ही बोलला तर मला आठवलं की मध्यंतरी तुम्ही झापूकझुपूकच्या नंतर एक व्हिडिओ तुम्ही कुठेतरी शूट करत होतात, तो एक लहान मुलगा धावत धावत येऊन तुम्हाला त्यांनी सूरज म्हणून काहीतरी अशी हाक मारलेली का बिग बॉस अशी हाक मारलेली आणि ती ओळख तुमच्यासाठी वेगळी होती.
नाही, करेक्ट आहे. ती ती एक बिग बॉस म्हणून त्यांनी हाक मारली. नंतर सूरज चव्हाण बिग बॉस मुळे आणि त्याच्यापूर्वी त्यांची फॅन फॉलोईंग होतीच लोकांमध्ये, पण मला वाटतं की बिग बॉसमुळे ते अजून त्यांना जास्त प्रसिद्धी मिळाली आणि त्यांचे लहान लहान मुलं फॅन्स होते, तर त्यांची त्या मला पाहून त्यांना सूरजची आठवण येणे किंवा सूरज कुठे आहे त्या त्यांच्याबद्दल विचारणं, हे शोच तुम्हाला एवढं देऊ देतं.
राईट. तुमची पडद्यावरची जी इमेज आहे लवेबल आणि ऑफ ऑफ स्क्रीन सुद्धा जी लवेबल इमेज आहे ती या बिग बॉस नंतर बदलली असं तुम्हाला वाटतंय?
नाही, not at all. मला वाटतं की काय ना, बिग बॉसचा शो आहे की जिथे तुम्हाला तुमचे पॉईंट्स पुट अक्रॉस करावे लागतात, तुमचे मुद्दे जे असतील ते सांगावे लागतात आणि कधी कधी रोखठोकपणे सांगावं लागतात. प्रत्येकाची आपली आपली वेगळी स्टाईल असते. सलमान भाऊंची वेगळी स्टाईल असेल, महेशजींची वेगळी स्टाईल होती आणि आहे. आणि मी माझ्या पर आपल्या परीने जसं मला योग्य वाटतं, जमतं, आणि मुख्य म्हणजे प्रत्येक व्यक्ती मला वाटतं की आपल्या पर्सनॅलिटीशी निगडीत गोष्टीच त्यांनी कराव्यात. आपण काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न जातो, ते तुम्हालाही सूट होत नाही आणि लोकांना पण वाटतं अरे ही गोष्ट थोडी बनावटी वाटते.
तो अ- अभिनय करायचा नाहीये.
होय, तो अभिनय करायचा नाही. आपण जसे आहोत तसेच राहायचं आणि हा शो पुढे घेऊन जायचा.
पण जेव्हा पहिला सीझन जेव्हा तुम्ही होस्ट केलेला तेव्हा अनेकदा असे सोशल मीडियावर अनेक गोष्टी आल्या की कंपॅरिझन झाली किंवा खूपच मवाळ आहेत रितेशजी असंही बोलले गेले, त्यांनी आणखी ॲग्रेसिव्ह व्हायला हवं स्पर्धकांसोबत.
जी. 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 जी.
मग हे सगळं ऐकताना, हे सगळं बघताना तुमच्या मनात तेव्हा काय चालू होतं?
जी. अं, काहीच नाही. कारण काय अ, त्यांच्या कॉमेंट्समुळे मी माझ्या पर्सनॅलिटीत कधी बदल अ, करणार नव्हतो आणि करू शकलो नसतो. अ, हो, त्यांचे मुद्दे जे असतील कंटेस्टंट्सबद्दल त्याची अ, दक्षता तेवढी घेतली. परंतु मला असं वाटतं की प्रत्येक पर्सनॅलिटी वेगळी असते. आपल्या परीने आपण प्रयत्न करतो.
यावेळेला सीझन होस्ट करताना भाऊचा धक्का जो आहे तो कशा प्रकारे वेगळा होईल या दृष्टीने तुम्ही तुमचे काही इनपुट्स क्रिएटिव्ह टीमला दिले आहेत का?
नाही, मला वाटतं की प- ती चर्चा अजून व्हायची आहे. ह्या मीट ह्या इंटरव्ह्यूनंतर ती होणार आहे. पण अ, भाऊचा धक्का ॲक्च्युली संपूर्ण सीझन प्रत्येक आठवड्यात आम्ही काही ना काही गोष्टी इंटिग्रेट करत गेलो. असं नव्हतं की एक सेट फॉर्मॅट होता आणि त्यालाच आपण आम्ही रेप्लिकेट केलं प्रत्येक एपिसोडमध्ये. एक एव्हर ग्रोईंग प्रोसेस भाऊचा धक्का होती आणि अ, मला वाटतं की ह्यावेळेस पण अ, तोच प्रयत्न राहील.
बिग बॉस म्हणजे over the period of time Bigg Boss हे एक माध्यम आहे किंवा बिग बॉस जो एक प्लॅटफॉर्म आहे तो अशा प्रकारे परसेप्शन क्रिएट झाला किंवा प्रचार झाला आहे की अ, कलाकारांना हे केल्यानंतर कामं मिळू शकतात किंवा जर कामं मिळत नसेल तर त्यांना बिग बॉसमध्ये येण्याची ओढ असते, जेणेकरून अधिकाधिक प्रेक्षकांमध्ये पोहोचेल, अधिकाधिक डो नजरा त्यांच्याकडे फिरतील. हे एक प्र प्रसिद्धीचं माध्यम म्हणून जे बघतात त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, नाही, प्रसिद्धीचं माध्यम नाही हो. प्रत्येक गोष्ट मला वाटतं की तुम्हाला जर फेस टाईम कुठल्याही प्लॅटफॉर्मवर मिळत असेल, ती प्रसिद्ध माध्यमच आहे ना. आता आपण अ, तुम्ही जर टी व्हीवर आलात किंवा तुमचा ब्लॉग असेल तर तुमचा चेहरा लोक पाहणारच आहेत. मग ते असोसिएट करणार की तुम्ही ह्या न्यूजपेपरचे किंवा अ, ह्या चॅनलचे तुम्ही स्पोक्स पर्सन आहात, अँकर आहात किंवा जर्नलिस्ट आहात, तर ती प्रसिद्धी मिळणारच आहे आणि त्याच्याशिवाय ते चालत नाही आहे. तसंच मला वाटतं की अ, तसं तर मग ते सिरियलला सुद्धा आहे, ते चित्रपटाला सुद्धा अ, लागू होतं, सिरियलला पण लागू होईल, यूट्यूब रील्सला पण लागू होईल किंवा तुम्ही प्रसिद्धीसाठी करताय. ऑफकोर्स तुम्हाला जेव्हा व्ह्युअरशिप पाहिजे, तुम्हाला जेव्हा अ, ह्याची गरज आहे की लोकांनी हे पाहावं, ते माध्यमच आहे. आणि अ, मला असं वाटतं की याच्यामध्ये असा विचार करणे काय की बिग बॉस शो सुद्धा त्याच लोकांना चॅनलवर घेऊन येतात किंवा शोवर घेऊन येतात, त्यांना असं वाटतं की हे काहीतरी करू शकतील ज्याच्यामुळे शोचा पण फायदा आहे, पोटेन्शियलमध्ये आहे ते काहीतरी.
पोटेन्शियल आहे त्यांच्यापासून.
आणि काय की प- फक्त तुम्ही प्रसिद्ध आहात परंतु तुम्ही बिग बॉसच्या फॉर्मॅटमध्ये बसणार नसाल तर मग ते घेत नाहीत. तुम्ही अतिशय जर व्हायलंट व्यक्ती असेल तर असं वाटतं की नाही बाबा, हे बहुतेक शो हँडल करू शकणार नाही. तर असे मला वाटतं की बरेचसे त्यांचे क्रायटेरियाज आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ते खास सिलेक्ट करतात. बरेच लोक प्रयत्नशील असतात की आम्हाला शोमध्ये चान्स मिळावा, परंतु मला वाटतं की त्यांची जी स्कॅनिंग आहे, त्यांचे जे काय म्हणतात त्याला, क्युरेशन किंवा ते ज्या प्रकारे चाळतात सगळे लोक की हे हे शंभर लोक आहेत त्यातली ही पन्नास निवडा, परत हे दहा निवडा, निवडून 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 ते शेवटी पंधरा सोळा सतरा लोक जी जातात त्यांना ते सिलेक्ट करतात.
क्युरेश त्यांचे क्युरेशन, मापदंड त्यांचे. बिग बॉसहून वेगळा माझा प्रश्न आहे की आम्ही सिनेमाची खूप वाट बघतोय राजा शिवाजी, आणि तो अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट तुमच्यासाठी आणि पूर्ण मराठी सिनेसृष्टीसाठी आहे आणि तो आम्हाला खूप पॅन इंडिया लेवलला दिसतोय. मग त्याची निर्मिती असेल म्हणा किंवा ज्या प्रकारे तुम्ही त्याचं मार्केटिंग कराल, वितरण कराल, मराठी सिनेमाने पॅन इंडिया होणं खूप गरजेचं आहे आजच्याकडे असं तुम्हाला वाटतं एक मेकर म्हणून?
आह, काय आहे ना की प्रत्येक सिनेमाचा अप्रोच हा हा वेगळा असतो. प्रत्येक सिनेमा पॅन इंडिया सिनेमा होऊ शकत नाही. काही काही गोष्टींचे पोटेन्शियल त्या भाषेतच असतात आणि ते चांगले होऊ शकतात. मी एक चित्रपट केला होता वेड.
राईट.
वेडमध्ये मी आणि जिनिलिया होतो आणि आम्ही दोघांनी हिंदी चित्रपट केलेले आहेत. जिनिलिया साऊथमध्ये ब बरेचसे चित्रपट केले. त्यामुळे तो चित्रपट मला वाटत नाही की तो चित्रपट पॅन इंडिया असू शकला. ती गोष्ट मराठी भाषेसाठी आणि मराठी प्रेक्षकांसाठीच होती, तर ती तितकीच मर्यादित होती. पण मला असं वाटतं की महाराजांवरती जो चित्रपट आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, जास्तीत जास्त भाषेंमध्ये पोहोचावा, याच्या प्रयत्नात आम्ही आहोत.
वेड सिनेमाचा उल्लेख झाला तेव्हा आपण जेव्हा गप्पा मारला तर तुम्ही एक वाक्य बोललात की स्ट्रगल मलाही चुकला नव्हता. मी अनेक मोठ्या निर्मात्यांकडे किंवा स्टुडिओकडे गेलो होतो तेव्हा स्टुडिओने तेवढं बॅकिंग केलं नव्हतं जेवढं तुम्हाला अपेक्षित होतं, आणि आज अनेक निर्माते किंवा स्टुडिओ तुमच्याबरोबर काम करायला रेडी आहेत. बाहेर ज्या तशा कशा चर्चा आहेत, उगवत्या सूर्याला नमस्कार केला तो हे कितपत खरं आहे तुमच्यासाठी?
नाही, मला असं वाटत नाही. काय आहे ना की जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला परत जाऊन प्रूव्ह करावं लागते, ह्या चित्रपटात आणि ह्या सिनेमासृष्टीत आपल्याला असं वाटतं की एखादा चित्रपट चालला की मग ठीक आहे, आता कशाचा विचार करणार. You have to start from ground zero again. वेड झाला, चालला, वेड is history now, तो विषय संपला. आता तुम्हाला जेव्हा चालायचं तेव्हा you have to start ground up. Chhatrapati Shivaji महाराजांवरती राजा शिवाजी चित्रपट आपण करतोय तर परत पहिला फाउंडेशन ब्रेक हे परत खालपासून वरपर्यंत परत करावं लागतो. तो काय करतो, काय नाही करतो, काय त्याचं बॅकग्राऊंड आहे, किती क्षमता आहे, स्टोरीमध्ये काय क्षमता आहे, ह्या सगळ्या प्रत्येक गोष्टीत करतो. आपण घरात एखादा गडी ठेवायचा असेल तर चार लोकांना विचारतो.
शेवटचा माझा प्रश्न थोडासा रॅपिड फायर आहे. समजा तुम्ही पूर्ण एकच प्रश्न, पण याच्यात पर्याय खूप आहेत.
थोडासा म्हणजे अरे वा,
म्हणून समजा तुम्ही बिग बॉसच्या घरात आहात आणि ते तुमच्यासोबत पाच व्यक्तिमत्व आहेत, त्या पाच व्यक्तिमत्वांना तुम्हाला एकतर काही विचारायचं आहे किंवा काहीतरी सांगायचं आहे मनातलं, त्या पाच व्यक्तींची नावं घेईन मी, तुम्ही एक एक करून त्यांना विचारा काही प्रश्न किंवा त्यांना काहीतरी सांगा.
मी अरे बाप, त्यांना मी बिग बॉसच्या घरात आहे त्यांच्याबरोबर.
हा, त्याच्यासोबत तुम्ही सहावा कंटेस्टंट म्हणून.
ओ ओके,
पहिलं व्यक्तिमत्व आहे दादा कोंडके.
वाव. नाही, मला त्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे की त्यांनी मराठी प्रेक्षकांसाठी, मराठी सिनेमासाठी, आणि ते प्रेक्षक थिएटरमध्ये असतील आणि ते गावागावात जाऊन शोज करायचे, चित्रपट, आणि मला वाटतं की त्यांनी आपला एक दरारा आणि आपलं एक वलय हे दाखवलं होतं आणि त्यांचं वर्चस्व त्यांनी दाखवलं होतं. मला प्रेक्षक म्हणून त्यांना फक्त thank you म्हणायचं आहे.
दुसरं नाव आहे लक्ष्मीकांत बेर्डे.
मला वाटतं त्यांच्यासारखा नट होणे नाही आणि त्यांच्या विनोदी भूमिका आपण बऱ्याच पाहिल्या, आवडल्या आपल्याला, पण मला जर एक भूमिका असेल जी त्यांची फार आवडली होती, ती होती एक होता विदूषक. जब्बार पटेल साहेबांचा तो चित्रपट होता आणि मला त्यांच्याबरोबर चर्चा करायला आवडेल की मराठी चित्रपटातले सुपरस्टार, किंग ऑफ कॉमेडी, तो चित्रपट अप्रोच करताना त्यांचे विचार काय होते.
राईट. आणि तिसरं नाव माझा स्वतःचा आवडता दिग्दर्शक निशिकांत कामत.
ओ नाही, I would like to, मला वाटतं की मी त्यांना कोपऱ्यात घेऊन जाईन. I would just like to sit and chat, just laugh, spend as much time, कारण काय ते माझे भरपूर जवळचे मित्र होते आणि मी आजही त्यांना मिस करतो. मी आम्ही प्रत्येक दोन दिवसाला बोलायचो, काही असेल नसेल, तर मला वाटतं की ती एक पर्सनल भेट होईल, एक मस्त चहा आणि गप्पा आणि नो एजेंडा.
चौथं ग्रेट. चौथं नाव आहे भालजी पेंढारकर.
नाही काय ना, ही एवढे मोठे व्यक्तिमत्व आहेत, ह्यांच्या ह्यांना काय सांगायचं, ह्यांना काही सांगायची गरज नाही. ते जे म्हणतील ते फक्त ऐकावं असं. मला त्यांना काही सांगायचं नाही का विचारायचं नाही. मला असं वाटतं की त्यांनी फक्त त्यांचे एक्सपिरियन्सेस सांगावेत आणि आपण ऐकून त्यांच्याकडून काहीतरी शिकावं.
आणि माझं शेवटचं नाव आहे विलासराव देशमुख.
हो, काय मला वाटत नाही की ते आणि मी बिग बॉसच्या घरात कधी असो. मला जर काय विचारलं तर मी माझ्या घरातच विचारेन.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much, तुम्ही छान छान उत्तरं दिली आणि.
Thank you, thank you, thank you.